नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर काल होती गणेश चतुर्थी. तर गणेश चतुर्थीपासून तुम्ही किंवा आजपासून कधीही अनंत चतुर्थीपर्यंत गणपती समोरून जवळ उचलून ठेवायची ही एक वस्तू. प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, 24 तासात अनुभव येईल, रोज घरात पैसा येईल, गरिबी दूर होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येकाच्या घरामध्ये काल गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची स्थापना झाली असेल. प्रत्येकाने छोटा मोठा आपल्या इच्छेनुसार गणपती घरामध्ये स्थापना केलेली असेल, बसवला असेल किंवा कुणी मंडळामध्ये गणपती बसवला असेल, तर असे प्रत्येकाच्या घरामध्ये गणेशाची स्थापना झालेली आहे. तर आपल्याला हा उपाय जो आहे तो हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत गरिबी येत असेल तर गरिबी दूर होण्यासाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, कायमस्वरूपी आपल्याला रोज घरात पैसा येण्यासाठी प्रत्येक इच्छा ही 24 तासामध्ये पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला गणपती समोरून जवळ उचलून ठेवायची ही एक वस्तू. सर्व अडचणी संकटे दूर होतील आणि घरामध्ये लक्ष्मी येण्याच्या अडचणी असेल, पैसा टिकत नसेल तर त्या देखील दूर होईल. तर बघा आपल्याला काय करायचं आहे. तुम्ही हा उपाय करण्यासाठी आपल्याला हा उपाय तुमच्या घरामध्ये तुम्ही गणपती बसवला असेल तिथं करू शकता किंवा मंडळामध्ये गणपती बसवला असेल तिथं करा किंवा तुम्ही एखाद्या आपल्या फ्रेंडच्या घरी किंवा नातेवाईकांच्या घरी गणपती बसवला असेल तर तिथे देखील करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट मंदिरामध्ये जाऊन देखील हा उपाय करू शकता. तर आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला दररोज गणपती बाप्पांची आरती करायची आहे, दुर्वा लाल फूल अर्पण करायचं आहे. प्रसादासाठी आपल्याला एक एक पदार्थ नवीन करायचा आहे. अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचं देखील आपल्याला जप करायचा आहे. होईल तेवढी 10 दिवस आपल्याला गणपती बाप्पाची सेवा उपासना करायची आहे. आपल्या अडचणी संकटे दूर होऊ द्या अशी मनामध्ये प्रार्थना करायची आहे. बघा हा उपाय तुम्ही कुठेही जाऊन करू शकता. मंदिरामध्ये करा किंवा घरी गणपती बसवला असेल तर गणपती समोर करा किंवा मंडळाचा गणपती असेल तिथे केला तरी चालेल किंवा नातेवाईकांकडे जाऊन केला तरी चालेल. त्यानंतर बघा आपल्याला हा उपाय करण्या अगोदर गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. लाल फूल, दुर्वा, अक्षदा अर्पण करायचे आहे. हातामध्ये आपल्याला 21 किंवा थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे आणि त्या अक्षदा अखंड घ्यायच्या आहे. हातामध्ये अक्षदा घेतल्यानंतर हात जोडून आपण मनोभावे प्रार्थना करायची आहे. प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ दे, अडचणी दूर होऊ दे असं म्हणायचं आहे आणि आपल्या घरातली गरिबी दूर होऊ दे असं म्हणून त्या अक्षदा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे डोक्यावर. आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा, त्यातले
आपल्याला 11 अक्षदा हातामध्ये उचलून घ्यायचे आहे.
अक्षदा उचलून घेतल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाशी 21 रुपये ठेवायचे आहे आणि 21 रुपये त्यांच्या चरणाशी ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपली जी काही इच्छा आकांक्षा आहे ती पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे. आणि ते 21 रुपये तुम्ही घरी जर हा उपाय करणार असाल तर तुम्ही ते 21 रुपये रात्रभर त्यांच्या चरणाशी ठेवायचे आहे आणि ते तांदूळ तुम्ही एखाद्या वाटीमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्याला घरी जर हा उपाय करणार असेल तर तुम्ही हे रात्रभर 21 रुपये त्यांच्या चरणाशी ठेवा. तुम्ही जर बाहेर जाऊन किंवा मंडळात करणार असाल तर अर्धा एक तासान तुम्ही लगेच 1 रुपया उचलून घेतला तरी चालेल आणि घरी असाल तर रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्ही 21 रुपये ते 1 रुपया घ्यायचा आहे 21 रुपयामधला. आणि त्यानंतर जे आपण तांदूळ त्यांच्या डोक्यावर अर्पण केले होते त्यातले तुम्ही
एखाद्या कागदामध्ये किंवा वाटीमध्ये आपल्याला ते 11 तांदूळ आहे तर ते घ्यायचे आहे,
ते ठेवायचे आहे आणि तो 1 रुपयाचा नाणं देखील त्या वाटीत ठेवायचा आहे. आणि ही वस्तू आपल्याला कुठे ठेवायची आहे तर ही वस्तू आपली जी हळदीची बरणी आहे त्या हळदीच्या बरणीमध्ये ही वाटी आपल्याला ठेवायची आहे. आणि त्यानंतर मनोभावे मनामध्ये प्रार्थना करायची आहे, आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे, दररोज घरात पैसे येऊ दे, गरिबी दूर होऊ दे, अशी जी प्रार्थना आहे, कोणती जी इच्छा आहे ती बोलायची आहे. आणि दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतर आपल्याला त्या पाया पडायचा आहे आणि हे वस्तू आपल्याला
11 दिवस हळदीच्या डब्यामध्येच ही वस्तू आपल्याला ठेवायची आहे.
त्यानंतर ह्या वस्तू काढून आपण आपल्या तिजोरीमध्ये बांधून ठेवलं तरी चालेल किंवा आपण एखादी पोटली करून घरामध्ये लाल कपड्यामध्ये बांधून ठेवलं तरी चालेल, तर किंवा तुम्ही वाटीमध्ये ठेवा किंवा तुम्ही एखादी पुडी बांधून पेपरच्या पुडीमध्ये हे 1 रुपयाचं नाणं,
तर हे 1 रुपयाचं नाणं आणि 11 तांदूळ हे बांधून आपल्याला पुडीमध्ये किंवा वाटीमध्ये 11 दिवस आपल्याला हळदीच्या बरणीमध्ये ठेवायचं आहे.
असा हा उपाय आपल्याला आजपासून ते अनंत चतुर्थी पर्यंत कधीही करायचा आहे. गणपती समोरून आपल्याला उचलून ठेवायची आहे ही एक वस्तू आणि सर्व आपल्या अडचणी इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. 24 तासात अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, सर्व अडचणी दूर होतील. तर अशा प्रकारे गणपती समोरून आपल्याला जवळ उचलून ठेवायची ही एक वस्तू आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. आणि तुम्ही जर मंडळामध्ये हा 21 रुपये ठेवले असेल तर 1 रुपये घरी आणून तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि तिथे थोडे वेळ अर्धा एक तासच आपल्याला हे 21 रुपये ठेवायचे आहे आणि 20 रुपये तिथे दक्षिणा म्हणून ठेवून 1 रुपये घरात आणायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा किंवा तिन्ही सांजेला गणपतीची आरती झाल्यानंतर, सकाळची आरती झाल्यानंतर किंवा संध्याकाळची आरती झाल्यानंतर करा. तुम्हाला जर मंडळामध्ये किंवा नातेवाईकांकडे जाणं शक्य नसेल, घरात गणपती बसवत नसाल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील या अनंत चतुर्थीपर्यंत कधी हा उपाय करू शकता. आपल्या सर्व अडचणी आहेत त्या दूर होतील, 24 तासात अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.